नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथे आहोत आणि मंगरुळपीर येथील जनसेवक संजुभाऊ आधार वाडे यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. 20 तारखेला माननीय महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे यांची सभा झाली आणि त्या सभेसंदर्भामध्ये आणि यवतमाळ वाशिम मतदारसंघातील जी काही जनता आहे, तर त्या जनतेचा नेमका कौल काय आहे किंवा आपण सत्तेमध्ये आल्यानंतर पुन्हा जनतेसाठी आणखी काय काय विकासात्मक कामं कराल, हे जाणून घेण्यासाठी आपण इथं आलो आहोत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि जाणून घेऊया.
नमस्कार, मी संजू आधार वाडे. आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब हे मंगरुळपीर शहरामध्ये आमच्या तुम्हा सगळ्यांच्या आवडत्या होणाऱ्या खासदार आदरणीय राजश्रीताई हेमंत पाटील यांच्या प्रचार सभेमध्ये आले असता त्यांना मी भेटलो आणि त्यांना मी सहज विनंती केली. प्रोटोकॉलमध्ये त्यांचा हा सब्जेक्ट नव्हता, पण मी सहज विनंती केली, सर, आपल्याला माझ्या घरी यावं लागेल. आणि त्यामुळे त्यांनी सरळ सांगितलं की आपण संजूच्या घरी जायचं आहे. आणि ते आले आणि आल्यानंतर या येण्यापासून अर्धा तासाच्या वेळामध्ये जवळपास 1000 ते 1500 लोक या माझ्या घरी आलेत आणि त्याच्यामध्ये डॉक्टर होते, इंजिनियर होते, कास्तकार होते, शेतकरी होते, सर्वसामान्य गरीब महिला, भगिनी, मुली, मुलं, ही सगळी तरुण मंडळी या ठिकाणी आली. आणि त्यांनी माझं जे कार्यालय आहे, जनसंपर्क कार्यालय, त्या कार्यालयामध्ये मी आधार card, PAN card, ration card आणि महाराष्ट्राच्या ज्या काही योजना आहेत त्या संपूर्ण योजना मी मोफत या जनतेपर्यंत कशा पोहोचतील अशा माध्यमातून त्या ठिकाणी संच ठेवलेला आहे. त्याचं उद्घाटन आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. आणि त्याचबरोबर त्यांनी अनेक हजारो लोकांना भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्यानिमित्तानं त्यांच्यावर एक सहकार्याने त्यांची भूमिका या ठिकाणी मांडली होती आणि ती त्यांनी लगेच तात्काळ सोडली. आणि जनतेमध्ये जाऊन जनतेमध्ये गेल्यानंतर जनता इतकी उल्हासित झाली, इतकी उत्साहित झाली की आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं दर्शन झालं, त्यांचा फोटो काढता आला, त्यांच्या शरीराला स्पर्श करण्यासाठी लोक तरसत होते. आणि असा हा जनता भूमिका आमचा एक अनाथांचा नाथ एकनाथ शिंदेसाहेब हे सगळ्या जनतेला भेटले आणि त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता आज धन्य झाला की मी बोललो आणि लगेच ते आले. आणि त्यामुळे उत्साह असा झाला की निश्चितपणानं याचा परिणाम इलेक्शनवर सुद्धा होऊ शकतो. त्याच्यामध्ये अनेक संघटनेचे लोक होते, अनेक धर्माचे लोक होते, अनेक पंथांचे लोक होते येण्यामध्ये भेटण्यासाठी आणि त्यामुळे मला खात्री आहे की त्यांचं मत परिवर्तन होऊन ते आदरणीय आमच्या राजश्रीताई, आमचे लेक जे आहे की त्यांना ते निश्चितपणाने मतदान करतील. मला माहीत आहे, विकासाचा धोरणात्मक जर आपण निर्णय घ्यायचा असेल तर आपल्याला राजश्रीताईंशिवाय पर्याय नाही. याचं कारण असं आहे की त्या माझ्या भगिनी ज्या आहेत की ते त्यांच्या 140 शाखा ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याचबरोबर 6 राज्यामध्ये ते काम करत आहेत. लाखो महिलांसाठी त्यांनी कामं केलेली आहेत आणि फुलेशाहू आंबेडकरी विचारधारा मानणारी ती महिला आहे. आणि सरळ केव्हाही गेलात तर माझं म्हणणं एकच विनंती आहे जनतेला की त्यांनी ते जर निवडून आले तर आपल्याला आदरणीय राजश्रीताई या खासदार म्हणून राहतील. त्याचबरोबर हेमंत पाटील जे आहेत, त्यांचे मिस्टर आता सध्या खासदार आहेत, ते सुद्धा तुमच्या मदतीला राहतील. त्याच पद्धतीने आपल्या मागील खासदार जे आहेत की भावनाताईसुद्धा, म्हणजे 3-3 खासदार आपल्याला मिळतील, अनुभवी माणसं आपल्याला मिळतील आणि त्यामुळे आपलं मौल्यवान मत आपण त्यांना द्यावं अशीच मी अपेक्षा करतो.
हा मतदारसंघ म्हणजे आकांक्षित आहे. इथली जी परिस्थिती आहे तर म्हणजे बिकट परिस्थिती आहे. शेतकऱ्याचे प्रश्न आहेत किंवा बेरोजगारांचे प्रश्न आहेत. तर बेरोजगारीबद्दल आपण काही जे मुख्यमंत्री महोदय आहेत तर त्या बेरोजगारांसाठी आपण काही असं विशेष त्यांना बोललेत का? आपण काही त्यांना असं काही अशी मांडणी केली का?
यामध्ये मला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये हा वाशिम यवतमाळ हा जो जिल्हा आहे तो आकांक्षित जिल्हा म्हणून डिक्लेअर केलेला आहे आणि त्यामुळे परिस्थिती अशी होईल की ह्या तरुणांचे जे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे जे प्रश्न आहेत, कास्तकारांचे जे प्रश्न आहेत, MIDCचा जो विषय आहे, आज पाणी अडवा पाणी जिरवाच्या माध्यमातून अनेक संकट आहेत की ह्या विदर्भामध्ये पाणी अगोदरच आज मार्च जानेवारीमध्येच पाणी संपून जातं, अशा काही गोष्टी आहेत. ते त्यामध्ये विकासात्मक धोरणाच्या दृष्टिकोनातून बघा, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी लगेच त्या ठिकाणी सांगितलं की मी MIDC Washim शहराला देणार. म्हणजे माजी खासदार जे होते की गेल्या नवाब हे काश्मीरचे, त्या काळामध्ये त्यांनी MIDC declare केली होती, पण आपले स्थानिक आमदार असू द्या किंवा यांच्याकडून ते राहिलं होतं, पण हे काम पहिल्या नंबरवर या ताईसाहेबांनी घेतलं. कारण विकासाची गंगा जर आणायची असेल आणि माझ्या लेकरांना, माझ्या बांधवांना, तरुणांना, तरुणींना रोजगार उपलब्ध करून त्यांना मालक बनवण्याची संधी उपलब्ध होत असेल तर त्या उद्देशाने आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर सभेत सांगितलं की मी MIDC या ठिकाणी देणार. म्हणजेच आपले कमीत कमी लाख 2 लाख जी आपली रोजगार आहेत त्या पद्धतीने रोजगारांना संधी मिळेल. यावरून आपण विकासाची गंगा आपण बघतो आहे आणि आपण सत्तेत जर सहभागी झालो आणि सत्तेत सहभागी होऊन आज हजारो कोटी रुपयाचे आपल्याकडे कामं आहेत, ते ती फक्त खासदार राजश्रीताई पाटीलच ह्या करू शकतात, कारण विकासात्मक दिशा आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना आव्हान करेन की आम्ही सर्व युती पक्षाची लोकं आहेत, भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना शिंदेसाहेबांचं व्यक्तिमत्व आहे, आदरणीय रामदास आठवले साहेब आहेत, जोगेंद्र कवाडे साहेब, प्रहार संघटना आहेत, मनसेची राज ठाकरे साहेबांची संघटना आहेत आणि अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रातील काही लोक याच्याकडे आशेने बघून आम्हाला पाठिंबा देत आहेत. त्याच मी त्यांचा ऋणी ऋणी राहील की आपण ऋण फेडण्याची आज गरज आहे. आपली ताई आज संकटात आहे आणि संकट मोचनाची भूमिका आपण प्रत्येकाने निभावी. अशा माध्यमातून जर आपण मदत केली तर निश्चितपणानं आपलं संकट दूर होईल आणि जर यांचं संकट दूर झालं तर येणाऱ्या 5 वर्ष ते आपली निश्चितपणाने सेवा करतील आणि आपल्या देश, आपल्या प्रभागाचं निश्चितपणाने कायापालट होईल, यात काही शंका नाही. मी आपल्याला विनंती करतो एक संजू आधारवाडे एक जनसेवक म्हणून, त्यामुळे आपण सगळ्यांना मतदान करावं आणि आपण प्रचंड बहुमताने त्यांना निवडून द्यावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे यवतमाळ वाशिममधील जे काही बेरोजगारांची संख्या आहे, तर ती संख्या कुठंतरी त्यांना कायमस्वरूपी आपल्या जिल्ह्यामध्ये रोजगार उपलब्ध झाला पाहिजे या उद्देशाने त्यांच्याशी चर्चा करून आपल्या वाशिम यवतमाळ मतदारसंघामध्ये नव्याने MIDC चालू करण्याचा प्रस्ताव त्यांनी त्यांच्यासमोर मांडलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदय यांनी त्याला प्राधान्य पण दिलेलं आहे आणि ते सभेमध्ये त्यांनी तसं अनाऊन्समेंट पण केलेलं आहे का प्राधान्याने इथं MIDC चालू होईल आणि जो काही बेरोजगार वर्ग आहे वाशिम यवतमाळ मतदारसंघामधला, त्यांना नक्कीच रोजगार मिळेल. जनता न्यूज.